આમ લક્ષ અમે સંગીત માણસ દોળી ધ્યાન ધો તમ સગા લક્ષ ઉદ્યાથી મહારાષ્ટ્રથી વિધાનસભે નિવડણુક तसं काय होत असेल अशी वाहना सगळ्यांची आहे सर तुम्ही निवडणूक नको म्हणताय ना विधानसभेची तयारी तुम्ही सुरू केली आहे विधानसभेची सरकार बदलायचं असं म्हणताय आणि प्रचंड प्रतिसाद तुम्हाला मिळताना दिसतोय अजित पवार गटाचे काल पिंपरी चिंचवडचे शहराध्यक्ष बरेच नगरसेवक तुम्हाला येऊन भेटून गेले तेच नाही राज्यभरातून लोक तुमच्याकडे येत आहेत अगदी नवी मुंबईला विधानसभेची उमेदवारी मागण्यासाठी आलेले असतील किंवा विदर्भातून लोक सकाळी तुमच्याकडे आलेले होते या निवडणुकीनंतर लोकसभेच्या तुम्ही काय परसेप्शन बदललेलं पाहताय आणि कोणकोण लोक तुमच्याकडं नव्यानं नह अक्रोच होत आहेत त्यांची नव्या येणाऱ्यांसाठीची जागा तुमच्याकडे किती आहे અજુ સૌન તમ લક્ષ ઉદ્યાથી મહારાષ્ટ્ર વિધાનસભે નિવણકુકી સામર જ રાષ્ટ્રવાદી કોંગ્રેસ પક્ષ જે પ્રમુખ કોંગ્રેસ પક્ષ અને તિસ્થે ઉદ્ધવ ઠાકરે કરતા શિવસેના અમે એકત્ર રાખો માત્ર લોકસભે નિવડણુકી મહારાષ્ટ્ર જનતેન આમ પ્રતિસાદ હા ચાલી દેલા પણ એ જીન પક્ષ હોવે ઉજવે કમ્યુનિસ્ટ શકરી ક્રમ્રશ એ સહભાગી હોય જાગા દેવું શક उद्याच्या विधानसभेमध्ये या सरकारांच्या हिताची जखम करण्याची नैतिक जबाबदारी आम्हा लोकांची आहे आणि म्हणून त्यांच्या सहज आम्ही पुढे जावं असा प्रयत्न केला जाईल यासंबंधी महत्त्वाच्या तीन पक्षांच्यामध्ये अद्याप भाषागातील जागेच्या वाचपाठा झालेल्या नाही पण ते आम्ही लवकरच सुरू करू जागांची वाचणी करू અને દાગી વાચણી છે વચ્ચે ત્યાં જાગે તેમવ કરું અને કામ રાખો તીન એક મહિને હાથા આવી અને ત્યાં એ તીન મહિન જે પ્રત્યક્ષ મેં તેલ દેવા હા અમારા લોકો પ્રયત્ન અને મહારાષ્ટ્રમાં આજ પરિવર્તનાથી ગરજે અને તી ભૂમિકા જનતા ગરજે Uh, साहेब काल राज ठाकरे असं म्हटले की लोकसभेच्या uh, सगळ्यांना जागा दाखवली माहिती नाही आमच्या काय जमिनीवर ना गुन्हा दाखल केलाय काल बीड मध्ये एका सरपंच गोळीबार झाला त्यानंतर आज गुन्हा दाखल केले मुख्यमंत्री चेहरा ठेवून पुढे निवडणुकीमध्ये जावं असं संजय राऊतांची पहिला संमत आहे काही रोज त्यांनी जे ऍक्च्युअली छापले काय सांगू पण याच्यामध्ये सर्व रोज त्यांनी सगळं इथलंच आमचा सामूहिक चेहरा हा महाराष्ट्राच्या जनतेचा सर्व आणि चिंचवड मध्ये वेगळं समीकरण पाहायला मिळतं कारण काही नगरसेवक तुम्हाला का भेटल्याची चर्चा आहे असं आहे की हवी दोन हजार दोन तीन तास ताज्या लक्षात नवीन लोक पक्षात येणाऱ्यांची लोक राहिला तर त्याच्यामध्ये चिंचनसुद्धा अपात नाही तिथं मोठ्या प्रमाणात काही खासदारांनी आम्हाला लोकांची आमदार नगरसेवकांनी आम्हाला लोकांची भेट दिसते अनेक असणारे आनंद आहे की त्या सर्वांना असं वाटतं महाराष्ट्राच्या हितासाठी आपण एकत्र राहावं जी काही निर्णय आपण घेतले साची साची। ते हितासाठी नव्हते ह्या निष्कर्षाची ते लोक यायला लागले आणि त्यांचं स्वागत दुसऱ्या फिरीतील कार्यकर्त्यांना संधी म्हणलं तर आमचं ठरणार नवी साडीच्या फाण्या फैदारा आमच्याकडे शीज कोणत्याही झाले त्याचा निकाल द्या आणि तो निकाल झाल्याच्या नंतर आमचा प्रयत्न हा जाईल की नव्या फिरीच्या कार्यकर्त्यांना प्रोत्साहित करावे सर एक लिगल कॉन्फ्लिकची चर्चा खूप दिसते सर्कल सर्कलमध्ये पक्ष आणि लढाई नाव आणि चिन्ह याची जी सुरू आहे त्यातली गंमत अशी आहे की आता तुतारीला मिळालेली मतं जी आहेत ती मतं घड्याळाला मिळालेल्या मतांपेक्षा जास्त आहेत चिन्ह आणि पक्ष म्हणून तुम्हाला मान्यता मिळेल आयोगाकडून पण उद्या सर्वोच्च न्यायालयामध्ये जे भंडण सुरू आहे चिन्हावरून पक्षावरून पक्षाच्या पक्षा नावावरून आणि चिन्हावरून त्यात जर उद्या घड्याळ मिळालं तर तुतारी का घड्याळ असा एक कॉन्फ्लिक्ट तुमच्यासमोर असणार आहे कि कह रहे हैं मेरे सर सर एक इंग्लिश में एक कनेक्शन वर्ल्ड कप कल सर ही डियर सर रजिस्टर्ड अ गुड विक्ट्री यस्टरडे अ वर्ल्ड कप आफ्टर अ लॉन्ग टाइम व्हाट इज योर रिएक्शन आर यू हैव बीन अ फैड ऑफ क्रिकेट एंड एडमिनिस्ट्रेटर ऑफ द क्रिकेट दिस इज इट्स नॉट कंसीडर मी आई एम कंसीडरिंग इनसाइंसेंसी आज ही

হেভ তুমি গাইড এণ্টাই থ্ৰী এণ্ড ইফিমেটিং আইক ৰাহুল আ বইজ ইউ চেম পাৰফৰ্ম एक शेवटचा प्रश्न फक्त रोहित शर्मा आणि विराट कोहली दोघांनी रिटायरमेंट डिक्लेअर केली तुमच्या समोर यांचा खेळ सुरू झालेला होता जेव्हा तुम्ही बीसीसीआयशी संबंधित होता तेव्हा आता लिजंड म्हणून हे दोघेही नी निवृत्ती स्वीकारतात टी ट्वेंटी टी ट्वेंटी म्हणून काल त्यांनी कशा घोषणा केलेल्या आहेत वर्ल्ड कप झालं नाही का असं की ती वर्ण बाकी नाही दोघे अतिशय उत्तर खेळ आणि ही गोष्ट चांगली आहे एका विशिष्ट काळाच्या नंतर आपला फार ताफोस असतो त्याच वेळेला निवृत्त व्हायचा निकाल असाल तर ती वेळ योग्य असते ज्या दोघांचा तुम्ही उल्लेख केला त्या दोघांचंही जागतिक क्रिकेटमध्ये योगदान होतं भारताची भतीचा त्यांनी वाढवली अनेक वर्ष त्यांना संधी मिळाली आणि आता नव्यांना संधी मिळाली आणि म्हणून त्याचा हा जो ती चलकीचा गेम आहे प्रयत्नाचे वेध व्हायचा निर्णय त्यांनी घेतला माझ्या विषय हा निकाल योग्य आहे वेळेला मुंबईला फायनल मॅच झालेली होती वनडेची श्रीलंकेचे विरुद्ध त्या मॅचमध्ये सचिन तेंडुलकरने निवृत्त व्हायचा निर्णय घेतला पण ते निवृत्त झाले आणि अनेकांना प्रोत्साहित करत आले की दोन्ही खेळाडूं टी ट्वेंटीवर निवृत्त होणार बाकीच्या खेळातून होणार असं मला वाटत आणि त्यामुळे या ती सविन फेरी इंटरज करण्याच्या साठी या दोघांचा निर्णय यश त्यांचं मी अभिनंदन करतो महाराष्ट्र सरकार महाराष्ट्र सरकारने निवडणुकीच्या तोंडावरती मोठ्या घोषणा केल्या तर दोन नंबरचं कर्ज माझं तामिळनाडू नंतर महाराष्ट्र राज्य झालं आणि घोषणाचा पाऊसंकल्पावर चल असं असं आहे आणि मी काल सांगितलं कर्ज फरज तुमच्याकडे खिशात काय हे भासात बाजारला जाऊन तो खरेदी करायला गेला तर काय अवस्था होते मी सांगण्याची गरज नाही हे जे काही असतात सगळे आता कालचं जे काही जाहीर केलं गेले आहे कालच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या म्हणजे महाराष्ट्राच्या जनतेने जो निकाल दिला त्याच्यापासून धस्का घेतलेला आहे आणि त्याच्यापासून हा अशा भागाची आखणी केली आहे ठीक आहे असं आखणी केली तातडीन या सगळ्या गोष्टी आणि देणार असं जाहीर केलं आता दिवस काही फार राहिले नाहीत फार थोड्या दिवसात वस्तुस्थितीची केली आणि त्याची वाद उठते